मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे Y B D academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, राहिलेले झेडपीचे पेपर या ठिकाणी जे आरोग्य सेवक, सेविका आणि ग्रामसेवक हे महत्त्वाचे पदांचे पेपर राहिलेले आहेत आणि ग्रामविकास सोर्सनुसार या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे की दहा जून दहा जून ते या ठिकाणी बावीस जून या दरम्यान तुमच्या या ठिकाणी झेडपीचे राहिलेले पेपर होऊन जाणार आहेत. म्हणजे जूनचे जे पहिला आठवडा आहे, जूनच्या जो पहिल्या आठवड्यामध्ये आपले वेळापत्रक येऊन जाणार आहे. त्यासाठी आपण या ठिकाणी पुन्हा आपली जी सिरीज होती टॉपिक वाईज सुरू केलेली आहे, ज्यासाठी ग्रामसेवक आणि आरोग्यसेवक. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुस्तक आणि लेखक तसेच कादंबऱ्या आणि साहित्य त्यांचे लेखक कोण आहेत सविस्तर या ठिकाणी जवळजवळ आपण शंभर प्लस या ठिकाणी पुस्तक आणि लेखक बघणार आहोत. आणि आरोग्यसेवक भरतीसाठी आरोग्यसेवक भरतीसाठी दोन पुस्तक आणि लेखक शंभर टक्के विचारले जातील. सोबतच ग्रामसेवक भरतीसाठी दोन पुस्तक आणि लेखक विचारले जातील. एका प्रश्नाला दोन मार्क आहेत, म्हणजे दोन प्रश्नांना चार चार मार्क, चार चार मार्क जर मिळवायचे असतील तुम्ही आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुमच्या या ठिकाणी पुस्तक आणि लेखक याचा मार्क जाणार नाही हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला या ठिकाणी बघू शकता आपल्या नोट्स देखील आहे, ग्रामसेवक आणि आरोग्यसेवक सर्व नोट्स आहे. जर तुम्हाला नोट्स घ्यायचे असतील, पहिल्यांदा या ठिकाणी आरोग्यसेवकची आपण चर्चा करू. आरोग्यसेवकच्या नोट्स तुम्हाला फक्त या ठिकाणी ऑफरमध्ये फक्त आज जर घेतल्या तर आज आणि उद्या दोन दिवसामध्ये घेतला तर एकशे चाळीस रुपयामध्ये भेटतील. आणि वेळापत्रक जाहीर झाल्याच्या नंतर याची किंमत या ठिकाणी बघू शकता एकशे सत्तर प्लस केली जाणार आहे. या नोट्स घेण्यासाठी तुम्ही बघू शकता एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव या नंबरवरती पेमेंट करायचं आहे आणि याच नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. एकशे चाळीस रुपयाचं पेमेंट करून तुम्हाला या ठिकाणी लगेच आरोग्यसेवकच्या नोट्स भेटून जातील. सोबतच आपल्या ग्रामसेवकच्या नोट्सची किंमत आता सध्या फक्त एकशे तीस रुपये आहे, फक्त एकशे तीस रुपये आहे. आणि ज्यावेळेस वेळापत्रक येईल तेव्हा याची किंमत एकशे ऐंशी रुपये करण्यात येईल. त्यासाठी तुम्ही एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव या नंबरवरती या ठिकाणी पेमेंट करायचं आहे एकशे तीस रुपयाचा आणि त्याच नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवून द्यायचा आहे. ही ऑफर फक्त दोन दिवस असणार आहे हे लक्षात घ्यायचं आहे. आणि तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याच्या नंतर तुमचा या ठिकाणी जो पुस्तक आणि लेखक आहे त्याच्यामधील कोणताही या ठिकाणी जो प्रश्न आहे मिस होणार नाही. आणि या जर तुम्ही जर नोट्स बघितल्या, आरोग्यसेवक आणि ग्रामसेवक जर तुम्ही घेतल्या तर त्याच्यामध्ये तुमच्या ठिकाणी तांत्रिक सर्व प्रश्न कव्हर केलेले आहेत. मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, जी के सर्व टॉपिक वाईज कव्हर करण्यात आलेलं आहे. ऑफर फक्त दोन दिवसामध्ये आहे, लक्षात घ्यायचं आहे. आज आहे या ठिकाणी बारा तारीख आणि तेरा तारीख दोन दिवस ही ऑफर आहे. ठीक आहे, तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पुस्तक आणि लेखक शंभर प्लस प्रश्न कव्हर करणार आहोत. तर जो पहिलं पुस्तक आहे बघू शकता वावटळ हे पुस्तक आहे, याचे लेखक आहेत व्यंकटेश माडगुळकर हे आहेत. त्याच्यानंतर दुसरे आहे खरे खुरे आयडॉल, याचे लेखक आहेत युनिक रिसर्च. त्याच्यानंतर तिसरे आहे समग्र तुकाराम दर्शन, किशोर सानप याचे लेखक आहेत. बघू शकता नेक्स्ट आहे भूवैकुंठ, किशोर सानप या पुस्तकाचे लेखक आहेत.
ठीक आहे. नेक्स्ट प्रश्न तुम्ही बघत आहात ग्रेट भेट निखिल वागळे या पुस्तकाचे लेखक आहेत. तर नेक्स्ट पुस्तक आहे माणुसकीचा गहिवर याचे लेखक आहे श्रीपाद महादेव माटे. नेक्स्ट पुस्तक बघू शकता उपेक्षितांचे अंतरंग याचे लेखक आहे श्रीपाद महादेव माटे. म्हणजे या दोनही पुस्तकांचे या दोनही पुस्तकांचे लेखक श्रीपाद महादेव माटे आहेत. नेक्स्ट पुस्तक साता बघू शकता साता उत्तराची कहाणी बघू शकता याचे लेखक आहेत ग प्र प्रधान याचे लेखक आहेत. नेक्स्ट पुस्तक आहे समग्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पुस्तकाला तुम्ही I am P करून घ्या. याचे लेखक आहेत चांगदेव खैरमोडे. झोत झोत या पुस्तकाचे लेखक आहेत रावसाहेब कसबे. ओबामा ओबामा या पुस्तकाचे लेखक आहेत संजय आवटे. संजय आवटे पुस्तकाचे लेखक आहेत ओबामा या पुस्तकाचे. पुढील पुस्तक आहे महात्म्याची अखेर. महात्म्याची अखेर त्याच्या लेखक आहेत जगन फडणवीस. नेक्स्ट आहे आई समजून घेताना याचे पुस्त लेखक आहेत उत्तम कांबळे. पुढचं पुस्तक आहे एक एक पान गळावया या पुस्तकाचे लेखक आहेत गौरी देशपांडे. लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढील आहे अल्बर्ट एलिस या पुस्तकाचे लेखक आहेत अंजली जोशी. नेक्स्ट प्रश्न आहे या ठिकाणी सोपा प्रश्न आहे, हा प्रश्नाला देखील I am P करून घ्यायचा आहे. मी जेवढी पुस्तके सांगणार आहे त्यांना I am P करायचं आहे. बौद्ध आणि त्याचा धम्म या पुस्तकाचे लेखक आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. नेक्स्ट प्रश्न आई या पुस्तकाचे लेखक आहे बघू शकता मोगझिम बघू शकता मोगझिम गार्की या पुस्तकाचे लेखक आहेत आई या पुस्तकाचे लेखक. नेक्स्ट प्रश्न गोष्टी माणसांच्या या पुस्तकाचे लेखक आहेत सुधा मूर्ती. या पुस्तकाला तुम्ही I am P करायचं आहे. सुधा मूर्ती यांची पुस्तके विचारली जातात. नेक्स्ट प्रश्न आहे अंधाराचा बघू शकता अंधाराचा गाव माझा अंधाराचा गाव माझा कैलास दौंड यांनी हे पुस्तक लिहिले आहे. नेक्स्ट प्रश्न आहे मध्ययुगीन भारताचा इतिहास याचे लेखक आहे मा म देशमुख. हे लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे. नेक्स्ट आहे पुस्तक बदलता भारत याचे लेखक आहे भानू काळे. या पुस्तकाला I am P करायचं आहे, I am P या पुस्तकाला. त्याच्यानंतर गीताई या पुस्तकाचे लेखक आहेत विनोबा भावे. त्याच्यानंतर आधुनिक भारताचे निर्माते या पुस्तकाचे लेखक आहेत रामचंद्र गुहा. ठीक आहे. नेक्स्ट प्रश्न तुमच्या समोर आहे यश तुमच्या हातात शिव खेरा या पुस्तकाचे लेखक आहेत. तर गांधी नंतरचा भारत या पुस्तकाचे लेखक रामचंद्र गुहा. आमचा बाप अन आम्ही डॉक्टर नरेंद्र दाभोळकर. हा प्रश्न नेहमी रिपीट होत असतो, याला देखील तुम्ही I am P करून घ्यायचं आहे.
नेक्स्ट पुस्तक आहे कर्ण खरा कोण हो. कर्ण खरा कोण हो या पुस्तकाला, हे पुस्तक तुम्ही वाचायचं आहे, एकदम चांगल्या प्रकारचे पुस्तक आहे. हे पुस्तक वाचलेले आहे कर्ण खरा कोण हो, बघू शकता. दाजी पणशीकर या पुस्तका हे पुस्तक या पुस्तकाचे लेखक आहेत कर्ण खरा कोण हो. त्याच्यानंतर बघू शकता वपुर्झा, बघू शकता वपुर्झा भाग एक दोन या पुस्तकाचे लेखक व पु काळे आहेत. या पुस्तकाला I am P करायचं, हे देखील पुस्तक विचारलं जाऊ शकतं. त्याच्यानंतर पांगिरा नावाचे पुस्तक आहे, लेखक आहेत विश्वास पाटील. नेक्स्ट प्रश्न, अभ्यासाची सोपी तंत्रे याचे लेखक आहेत श्याम मराठे. नेक्स्ट आहे मराठी विश्वकोश याचे लेखक आहे बघू शकता तर्कतीर्थ, तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी या पुस्तकाचे लेखक आहेत. चकवा चांदन एक बघू शकता विनोप विनोपनिषद याचे लेखक आहेत मारुती चितमपल्ली. नेक्स्ट आहे मन्यांची जादू, मन्यांची जादू याचे लेखक आहेत लक्ष्मण शंकर गोगावले, लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे. नेक्स्ट पुस्तक आहे एक माणूस एक दिवस याचे लेखक आहेत ह मो मराठे. नेक्स्ट आहे झाडाझडती याचे लेखक आहेत विश्वास पाटील. नेक्स्ट आहे व्यक्ती आणि वल्ली याचे लेखक आहेत पु ल देशपांडे. आणि पी सी एस आणि I B P चा हा आवडते पुस्तक मी म्हणेल, नेहमी रिपीट होत आहे. व्यक्ती आणि वल्ली याचे लेखक आहे पु ल देशपांडे. नेक्स्ट प्रश्न, तरुणांना आवाहन याचे लेखक आहेत स्वामी विवेकानंद. या प्रश्नाला देखील तुम्ही I am P करून घ्या. तरुणांना आवाहन स्वामी विवेकानंद. नेक्स्ट आहे लोकमान्य टिळक, बघू शकता ग प्र प्रधान याचे लेखक आहेत लोकमान्य टिळक या पुस्तकाचे लेखक ग प्र प्रधान हे आहेत. त्याच्यानंतर आहे शिक्षण, शिक्षण जे या ठिकाणी जे कृष्णमूर्ती या पुस्तकाचे लेखक आहेत, शिक्षण या पुस्तकाचे लेखक. त्याच्यानंतर बघू शकता बगनरवाडी, बगनरवाडी या पुस्तकाला I am P करायचे आहे, I am P, ठीक आहे, I am P या पुस्तकाचे लेखक आहे व्यंकटेश माडगुळकर. आणि सर्वात प्रथम एक पुस्तक वावटळ नावाचं बघितलं, ते देखील व्यंकटेश माडगुळकर यांनी लिहिलेले आहे. तर जे या ठिकाणी मुले कमेंट्स करणार आहेत आणि नेहमी आपल्या नोट्सबद्दल विचारत आहेत त्यांच्यासाठी या ठिकाणी पुन्हा एकदा माहिती देत आहे. जर तुम्ही आरोग्य सेवकच्या नोट्स घेतल्या त्याच्यामध्ये या ठिकाणी तांत्रिक प्रश्न सर्व सर्व कव्हर केले जाणार आहेत. त्याच्यानंतर मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण आणि या ठिकाणी सामान्य ज्ञान सर्व टॉपिक कव्हर केलेले आहेत. आणि या नोट्स तुम्हाला फक्त एकशे चाळीस रुपयामध्ये आज भेटणार आहेत. त्याच्यानंतर ग्रामसेवक देखील सर्व तांत्रिक प्रश्न, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण आणि या ठिकाणी जी के सर्व कव्हर केले जाणार आहे. आणि आज फक्त तुम्हाला एकशे तीस रुपयामध्ये भेटणार आहे. या ठिकाणी पेमेंट करायचं आहे, बघू शकता एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव या नंबरवरती पेमेंट करा आणि त्याच नंबरवरती तुम्ही स्क्रीनशॉट पाठवा, सर्व नोट्स तुम्हाला उपलब्ध होऊन जातील.
ठीक आहे, आता बघू शकता नेक्स्ट प्रश्न I am P आहे. मृत्युंजय या पुस्तकाचे लेखक आहेत शिवाजी सावंत. नेक्स्ट आहेत श्रीमान योगी याचे लेखक आहेत रणजित देसाई. नेक्स्ट आहे प्रकाश वाटा, प्रकाश आमटे या पुस्तकाचे लेखक आहेत. आणि मित्रांनो जेवढी ही तीन पुस्तके सांगितली तेवढी या तीनही पुस्तकांना I am P करायचं आहे. सोबतच ग्रामगीता याचे लेखक आहेत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. सर्व पुस्तकांना I am P करायचं आहे, I am P पुस्तक आहेत. त्याच्यानंतर आहे बघू शकता अग्निपंख याचे लेखक आहेत बघू बघू शकता doctor A P J Abdul Kalam. आणि बघू शकता I dear या पुस्तकाचे लेखक आहेत किरण बेदी. नेक्स्ट आहे फकीरा याचे लेखक आहेत अण्णाभाऊ साठे. मित्रांनो जास्त वेळ जाऊ नये म्हणजे थोडे या ठिकाणी स्पीडमध्ये घेत आहे, म्हणजे तुमचा वेळ देखील जास्त वाचेल. नेक्स्ट आहे स्वामी या पुस्तकाचे लेखक आहेत रणजित देसाई. नेक्स्ट आहे अस्पृश्यांचा मुक्ती संग्राम याचे पुस्तक या ठिकाणी शंकरराव गडाख आहे यांचे पुस्तक हे आहे. या पुस्तकाला देखील तुम्ही I am P करून घ्या. त्याच्यानंतर बघू शकता तिमिरातून तेजाकडे या पुस्तकाला देखील I am P करायचं आहे. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांचे हे पुस्तक आहे. नेक्स्ट आहे फकीर आपण बघितले अण्णाभाऊ साठे यांचे आहे. नेक्स्ट आहे वेदांताचे स्वरूप आणि प्रभाव स्वामी विवेकानंद यांचे हे पुस्तक आहे. नेक्स्ट आहे बघू शकता निरामय कामजीवन डॉक्टर डॉक्टर विठ्ठल प्रभू यांचे पुस्तक आहे. योगराज हे पुस्तक आहे स्वामी विवेकानंद यांचे. नेक्स्ट आहे बघू शकता गणित गुणगान याचे लेखक आहेत नागेश शंकर मोने. नेक्स्ट आहे झटपट गुणाकाराची भारतीय तंत्रे याचे लेखक आहेत श्याम मराठे. नेक्स्ट आहे यशाची गुरुकिल्ली या पुस्तकाचे लेखक आहेत श्याम मराठे. नेक्स्ट आहे दिनदर्शिकेमधील जादू याचे लेखक आहेत नागेश शंकर मोने. त्याच्यानंतर गणित गणित छंद बघू शकता छंद भाग वा के वाड हे लेखक आहेत. हुमान हुमान या पुस्तकाचे लेखक आहेत संगीता उत्तम बघू शकता धायगुडे, लक्षात घ्यायचं आहे. नेक्स्ट आहे बघू शकता ऋण संख्या ऋण संख्या नागेश शंकर मोने. नंतर आहे शिक्षक असावा तर असा याचे लेखक आहेत बघू शकता गिजूभाई. त्याच्यानंतर आहे क्षेत्रफळ आणि घनफळ या पुस्तकाचे लेखक आहेत डॉक्टर रवींद्र बापट. या पुस्तकाला I am P करा, ठीक आहे, याला I am P करा. नेक्स्ट पुस्तक आहे युगंधर या पुस्तकाचे लेखक आहेत शिवाजी सावंत. आणि शिवाजी सावंत यांचे जेवढे पण पुस्तक आहे या पुस्तकांना I am P करायचे, त्यांचे पुस्तके नेहमी परीक्षेमध्ये रिपीट होत असतात.
ठीक आहे, नेक्स्ट प्रश्न आहे नाझी भस्मासुराचा उदयास्त. नाझी भस्मासुराचा उदयास्त याचे लेखक आहेत वि ग बघू शकता कानिटकर. नेक्स्ट आहे अमृतवेल या पुस्तकाचे लेखक आहेत वी स खांडेकर. नेक्स्ट आहे माणदेशी माणसं, बघू शकता माणदेशी माणसं याचे लेखक आहेत व्यंकटेश माडगुळकर. नेक्स्ट आहे व्यक्ती आणि वल्ली याचे लेखक आहे पु ल देशपांडे. आणि हे पुस्तक मी आधी देखील सांगितले आहे, नेहमी टी सी एस आणि I B P S ला रिपीट होणारे पुस्तक आहे व्यक्ती आणि वल्ली. त्याच्यानंतर ययाती सर्वांना माहित, ययाती पुस्तकाचे लेखक वी स खांडेकर आणि वी स खांडेकरांचे देखील पुस्तके नेहमी विचारली जातात. नेक्स्ट प्रश्न आहे हाफ गर्लफ्रेंड याचे लेखक आहेत चेतन भगत. नेक्स्ट आहे बहादूर थापा याचे लेखक आहे संतोष पवार. नटसम्राट नेहमी रिपीट होते, तर याचे लेखक आहे विष्णू वामन शिरवाडकर याचे लेखक आहेत. ठीक आहे, नेक्स्ट आहे बघू शकता दैनंदिन पर्यावरण, बघू शकता दैनंदिन पर्यावरण दिलीप कुलकर्णी हे आहेत. नेक्स्ट आहेत बघू शकता बटाट्याची चाळ याचे लेखक आहेत पु ल देशपांडे. झोंबी याचे लेखक आहे आनंद यादव. झाडाझडती याचे लेखक आहेत विश्वास पाटील. ठीक आहे, याला देखील I am P करून घ्या, I am P वाटत आहे. ठीक आहे, नेक्स्ट आहे उचल्या, हा देखील I am P करायचा आहे, हा देखील नेहमी रिपीट होतो. उचल्या याचे लेखक आहे लक्ष्मण गायकवाड. इल्लम बघू शकता इल्लम याचे लेखक आहे शंकर पाटील. बघू शकता कोल्हाट्याचं पोर, कोल्हाट्याचं पोर याचे लेखक आहेत किशोर काळे. तीन मुले याचे लेखक आहेत साने गुरुजी. बघू शकता मृत्युंजय, मृत्युंजय सावंत, शिवाजी सावंत हे रिपीट झालेले आहे. राजा शिवछत्रपती याचे लेखक आहे बाबासाहेब पुरंदरे, या पुस्तकाला I am P करा. ठीक आहे, राजा शिवछत्रपती याचे आहेत बाबा पुरंदरे. नेक्स्ट आहे बघू शकता आरोग्य योग, आरोग्य योग याचे लेखक आहेत doctor B K S Iyengar हे आहेत या पुस्तकाचे लेखक. ठीक आहे, नेक्स्ट पुस्तक आहे एकशे एक सायन्स गेम्स, एकशे एक सायन्स गेम्स या पुस्तकाचे लेखक बघू शकता आयवर सुशिएल हे आहेत. ऊन या पुस्तकाचे लेखक आहेत शंकर पाटील. मनोरंजक या मनोरंजक शून्य या पुस्तकाचे लेखक श्याम मराठे. शालेय परिपाठ याचे लेखक आहेत धनपाल फटिंग, लक्षात घ्यायचं आहे. नेक्स्ट आहे बघू शकता महानायक याचे लेखक आहेत विश्वास पाटील. छावा, छावा याचे लेखक आहेत शिवाजी सावंत. आणि बघू शकता बखर, बखर एका राजाची या पुस्तकाचे लेखक आहेत प्रिय, बघू शकता प्रिय सरदेव, बघू शकता सरदेशमुख असे नाव आहे. जाखरखंड, जागरखंड सॉरी जागरखंड याचे लेखक आहेत प्रा शिवाजीराव भोसले आहेत या पुस्तकाचे लेखक.
नेक्स्ट आहे श्रीमान योगी याचे लेखक आहेत रणजित देसाई. त्याच्यानंतर पानिपत याचे लेखक आहेत विश्वास पाटील. या पुस्तकाला I am P करून घ्या. टी सी एसला तलाठीला हा प्रश्न नेहमी रिपीट झालेला आहे. नेक्स्ट आहे आहे नाही, बघू शकता आहे आणि नाही या पुस्तकाचे लेखक आहेत वि वा शिरवाडकर. त्याच्यानंतर आहे बघू शकता यक्ष प्रश्न, यक्ष प्रश्न याचे लेखक आहेत शिवाजी, बघू शकता शिवाजीराव भोसले आहेत या पुस्तकाचे लेखक. ठीक आहे. नेक्स्ट आहे पुस्तक हिरवा चाफा याचे लेखक आहेत वी स खांडेकर. नेक्स्ट आहे बिऱ्हाड या पुस्तकाचे लेखक अशोक पवार. नेक्स्ट आहे एकच प्याला या पुस्तकाला I am P करा. एकच प्याला याचे लेखक आहेत राम गणेश गडकरी, चांगले प्रसिद्ध लेखक आहेत. नेक्स्ट आहे वाट तुडविताना, वाट तुडविताना या पुस्तकाचे लेखक आहेत उत्तम कांबळे, लक्षात घ्यायचं आहे. नेक्स्ट आहे बघू शकता रणांगण, रणांगण विश्राम बेडेकर यांचे हे पुस्तक आहे. त्याच्यानंतर कोसला, कोसला या पुस्तकाचे लेखक आहे भालचंद्र नेमाडे आणि या पुस्तकाला I am P करायचं आहे, I am P करायचं आहे. नेक्स्ट आहे बघू शकता चिकाळा, चिकाळा या पुस्तकाचे लेखक आहेत भास्कर बडे. नेक्स्ट आहे माझे विद्यापीठ याचे लेखक आहेत नारायण सुर्वे, नारायण सुर्वे माझे विद्यापीठ या पुस्तकाला तुम्ही I am P करा. आणि मी जेवढे पण पुस्तके I am P करायला सांगितले आहे ते चांगल्या प्रकारे लक्षात घ्या किंवा लिहून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर बघू शकता बाबा आमटे, बाबा आमटे या पुस्तकाचे लेखक आहे ग भ बापट. नेक्स्ट आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे पुस्तक कोणी लिहिले आहे? शंकरराव खरात यांनी लिहिले आहे. त्याच्यानंतर बघू शकता क्रोंचवध, क्रोंचवध या पुस्तकाचे लेखक आहेत वी स खांडेकर, लक्षात घ्यायचं आहे. बघू शकता. नेक्स्ट आहे भारताचा शोध या पुस्तकाचे लेखक आहेत बघू शकता पंडित जवाहरलाल नेहरू. नेक्स्ट आहे तो मी नव्हेच या पुस्तकाचे लेखक आहेत प्रल्हाद केशव अत्रे. या प्रश्नाला I am P करा, प्रल्हाद केशव अत्रे. नेक्स्ट प्रश्न आहे बघू शकता व्यक्तिमत्व संजीविनी, बघू शकता डॉक्टर वाय के शिंदे यांनी हे पुस्तक लिहिलेले आहे. असा मी असामी, असा मी असामी हे पुस्तक कोणा लिहिलेले आहे? पु ल देशपांडे यांनी हे पुस्तक लिहिलेले आहे. ठीक आहे, या प्रश्नाला I am P करा. या पुस्तकाला एक होता कार्वर, एक होता कार्वर या पुस्तकाला I am P करा, I am P. ठीक आहे, बघू शकता वीणा गवाणकर यांनी हे लिहिलेले आहे. नेक्स्ट पुस्तक आहे आमचा बाप आणि आम्ही हे पुस्तक देखील रिपीट होते, नरेंद्र दाभोळकर यांनी लिहिले आहे. तर नेक्स्ट आहे एका बघू शकता कोळी याने, एका कोळी याने याचे लेखक आहेत बघू शकता अनश्रेष्ठ, अनश्रेष्ठ हेमिंग्वे, हेमिंग्वे यांनी हे पुस्तक लिहिलेले आहे.
ठीक आहे. नेक्स्ट आहे बघू शकता मनोविकारांचा मागोवा, मनोविकारांचा मागोवा डॉक्टर श्रीकांत जोशी यांनी हे पुस्तक लिहिले आहे. बघू शकता तोत्तोचान, तोत्तोचान, तोत्तोचान हे पुस्तक कोणी लिहिले आहे? बघू शकता तेत्सुको, बघू शकता तेत्सुको कुरोयानागी यांनी लिहिले आहे. त्याच्यानंतर बुद्धिमापन, बुद्धिमापन कसोटी हे पुस्तक वा ना दांडेकर यांनी लिहिले आहे. नेक्स्ट आहे स्वभाव नावाचे पुस्तक आनंद नाडकर्णी, आनंद नाडकर्णी यांनी लिहिलेले आहे स्वभाव नावाचे पुस्तक. ठीक आहे. नेक्स्ट आहे नापास मुलांची गोष्ट या पुस्तकाचे लेखक आहे बघू शकता संपा अरुण शेवते. नेक्स्ट आहे बघू शकता द्रुतगणित वेद याचे लेखक आहेत श्याम मराठे आणि बरीच पुस्तके श्याम मराठे यांची देखील प्रसिद्ध आहेत. नेक्स्ट आहे पूर्व आणि पश्चिम या पुस्तकाचे लेखक स्वामी विवेकानंद हे आहेत. नेक्स्ट आहे या पुस्तकाला शंभर टक्के I am P करायचं आहे बघू शकता अंधश्रद्धा प्रश्नचिन्ह आणि पूर्णविराम, अंधस अंधश्रद्धा प्रश्नचिन्ह आणि विराम हे पुस्तक कोणी लिहिले आहे? डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांनी हे पुस्तक लिहिलेले आहे. त्याच्यानंतर पुढील पुस्तक आहे बघू शकता कापूस काळ या पुस्तकाचे लेखक आहेत कैलास दौंड. नेक्स्ट आहे मिरासदार पुस्तकाचे लेखक आहे द मा मिरासदार यांनी लिहिले आहे. नेक्स्ट आहे स्पर्धा काळाशी या पुस्तकाला I am P करायचं आहे. स्पर्धा काळाशी या पुस्तकाचे लेखक आहेत बघू शकता अरुण टिकेकर आणि अभय टिकळ. हे पुस्तक सहसा विचारले नाही, विचारले जाणार नाही, कारण या ठिकाणी सहसा याचे दोन लेखक आहेत, त्यामुळे एकच लेखक देखील असू शकतो, तरी देखील तुम्हाला त्यांचं या ठिकाणी उल्लेख करायचा आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर बघू शकता dreams from dreams from my father Barack Obama यांनी हे पुस्तक लिहिलेले आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण जवळजवळ शंभर ऐवजी शंभर ऐवजी एकशे पंधरा प्लस प्रश्न या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. अशाच प्रकारचे टॉपिक वाईज व्हिडिओज बघत राहण्यासाठी आणि ग्रामसेवक आणि आरोग्यसेवकच्या संपूर्ण तयारीसाठी Y B D academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा आणि जो आपला जो जो आरोग्य सेवकचा स्पेशल टेलिग्राम ग्रुप आहे नक्की जॉईन करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सर्वांनीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.